सदाशिवनगर तालुका माळशिरस येथील शिवामृत भवन मंगल कार्यालयातून वधूवरांचे 5.5 लाखाचे दागिने चोरट्याने पळविल्याने एकच धांदल उडाली. दोन वधूवरांना सोने व चांदीच्या दागिन्यांवर लग्न मुहूर्ताच्या अगोदरच चोरट्याने डल्ला मारला. भारत बाजीराव कोळेकर राहणार जाळभावी तालुका माळशिरस यांचा मुलगा विनोद आणि उद्धव आप्पासाहेब शेंडगे राहणार वाटलूस तालुका दौंड यांची सुकन्या तृप्ती तसेच भारत बाजीराव कोळेकर राहणार जाळभावी तालुका माळशिरस यांचा मुलगा विष्णू व सुरेश रामचंद्र भागमोडे राहणार बांगर्डे यांची मुलगी दीप्ती यांचा विवाह सोहळा सदाशिवनगर येथील शिवामृत भवन मंगल कार्यालयात दिनांक 6 रोजी दुपारी संपन्न होणार होता. नववधूंचे दागिने कोळेकर परिवाराकडे होते. त्यांनी नववधूंना सोन्याचे मंगळसूत्र, गंठण आदी दागिने, चांदीचे जोडवे, पैंजण असलेले दागिने केलेले होते. नवरदेवांना सोन्याच्या अंगठ्या व तसेच दागदागिने असणारी पिशवी सकाळी 11 वाजण्यासुमारास चोरट्यांनी लंपास केली. पिशवी गायब झाल्याचे निदर्शनास आल्यानंतर शोधाशोध केले, परंतु दागिने असणारी पिशवी हाती लागलीच नाही. माळशिरस पोलीस स्टेशनमध्ये महावीर कोळेकर राहणार जाळेभावी यांनी फिर्याद दिली आहे व अधिक तपास पोलीस करत आहेत.